नमस्कार शेतकरी मित्रांनो, येत्या हंगामापासून आता खरीप दोन हजार पंचवीसपासून राज्यामध्ये सत्यप्रत बियाणांची विक्री आणि खरेदी, विक्री आणि वितरण हे साथी पोर्टलवर करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच संदर्भातील एक महत्त्वपूर्ण असा जी आर पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तो तुम्ही जी आर पाहू शकता. केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रमाणित बियाणांच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या नियंत्रणांसाठी साथी पोर्टल विकसित केले जात आहे. आणि याच पोर्टलच्या माध्यमातून टप्पा एक आणि टप्पा दोन सत्यप्रत बियाणे जे काही प्रमाणित बियाणे आहेत, या प्रमाणित बियाणांचे उत्पादन आणि त्याचे शेतकऱ्यांपर्यंत वितरण असे टप्पा एक आणि टप्पा दोन राबवण्यात आलेले होते. याच्यामध्ये टप्पा एकमध्ये राज्यामध्ये सुद्धा प्रमाणित बियाणांचे बीज उत्पादन वगैरे या प्रक्रिया पार पाडलेल्या आहेत आणि याच्याच अंतर्गत टप्पा दोन आता राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच पोर्टलच्या माध्यमातून आता शेतकऱ्यापर्यंत आता प्रमाणित बियाण्यांचा पैदासकार बियाण्यांचा वितरण देखील केले जाणार आहे. या सत्यप्रत बियाण्यांचं साथी पोर्टलवर वितरण करण्यास काही उद्देश देण्यात आलेले आहेत, ते उद्देश बघा. उद्देश क्रमांक एक, ज्याच्यामध्ये सत्यप्रत बियाणे मुख्यतः खाजगी उत्पादक संस्थांमार्फत उत्पादित केलेले संशोधित वाणाचे बियाणे असणार आहे. दोन, शेतकऱ्यांना उपलब्ध होणाऱ्या बियाणांमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के सहभाग हा सत्यप्रत बियाणांचा असणार आहे. तीन, बियाणे वितरण प्रणालीद्वारे शोधण्यायोग्यता ट्रॅसबिलिटी वाढवण्यास मदत होणार आहे. चार, बियाण्यांच्या संपूर्ण प्रवासावर वितरण, विक्री इत्यादी नियंत्रण ठेवता येणार आहे, त्यामुळे पारदर्शकता वाढेल. पाच, बनावट, कालबाह्य आणि अनधिकृत बियाण्यांच्या विक्रीस प्रतिबंध प्रतिबंध घालून बियाणे व्यवसायातील अपप्रवृत्ती आणि गैरव्यवहारांना आळा बसेल. सहा, बियाणे उत्पादन कंपन्या, वितरक आणि विक्रेते यांच्यातील समन्वय वाढून त्यांचे व्यवस्थापन सोपे होणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.